बहिणींनो, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांना गुरुजन चॅनलचा सप्रेम नमस्कार आहे. ताईंनो बघा, आता हिवाळी अधिवेशन असणार आहे आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये सेविकाताई आणि मदतनीस ताई यांच्या नेमक्या कुठल्या मागण्या आहेत की ज्यावरती गांभीर्यानं चर्चा व्हायला पाहिजे आणि पुरवणी मागण्यांमध्ये त्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं आर्थिक तरतूद होणं गरजेचं आहे. अशा कुठल्या बाबी आहेत की ज्यावरती येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थानं चर्चा व्हायला पाहिजे. एकतर म्हणजे प्रोत्साहन भत्ता आणि त्याचे जे निकष आहेत की जे अत्यंत जाचक अटी टाकलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये. दुसरं म्हणजे मानधनामध्ये वाढ, की जे महायुती सरकारने त्या ठिकाणी वचन दिलेलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर anganwadi sevika आणि मदतनीस ताईंना मानधनामध्ये वाढ करून देऊ. तिसरं महत्त्वाचं म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ह्यावरती येणाऱ्या असंख्य अडचणी. आणि चौथं महत्त्वाचं म्हणजे तर सर्व सेविकाताई आणि मदतनीस ताई यांच्या जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे पेन्शन आणि ग्रॅज्युटीच्या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बहिणींनो, आपणा सर्वांना कल्पना आहे की प्रोत्साहन भत्त्याचे जे निकष आहेत तर ते 7 निकष पूर्ण करायला सांगितलेले आहेत आणि कमीत कमी हे 7 निकष जर पूर्ण झाले नाहीत तर महिला भगिनींना, आमच्या सेविकाताई आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळत नाही. खऱ्या अर्थानं 1400 रुपये आणि मदतनीस ताईला 700 रुपये, मग ते 1400, 1600, 1800 आणि 2000. मला नाही वाटत एखाद्या ताई असेल की त्या ताईला 2000 रुपये मिळाले असतील आतापर्यंत. हे जे जाचक अटी आणि नियम टाकलेले आहेत की ज्यांची पूर्तता करता करता anganwadi सेविकाताई आणि मदतनीस ताई यांच्या नाकी नऊ येतात, त्या संदर्भामधल्या जाचक अटी कमीत कमी कराव्यात, म्हणजे 7 वरनं ती संख्या 5 वरती करावी, अशी अनेक अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताईंची मागणी आहे. खऱ्या अर्थानं ही खूप साधी आणि माफक मागणी आहे. त्यामागचं कारण असं आहे की अनेक ज्या बाबी प्रोत्साहन भत्त्याच्या बाबतीमध्ये दिलेल्या आहेत, जे 10 मुद्दे दिलेले आहेत त्यांची पूर्तता करता करता सेविकाताईंच्या नाकी नऊ येतात. आपणा सर्वांना कल्पना असेल, मी त्यांचं वाचन तुम्हाला करून दाखवतो म्हणजे आपल्याला ते लक्षात येईल. पहिले 5 मुद्दे ठीक आहेत, म्हणजे समुदाय आधारित कार्यक्रम असेल ज्याला आपण CBE म्हणतो, तर ते 100% काम होतं, कारण की ते दरमहा 2 कार्यक्रम घेणे आवश्यक असतं. आपल्या अंगणवाडी सेविकाताई ते सहज करतात. जसं की आपल्याला माहिती की पहिल्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये एक एक कार्यक्रम तो घ्यायचा असतो. जसं जळगाव जिल्ह्यामध्ये तुम्हा सर्वांना कल्पना असेल की जसं एक बुधवार दिलेला आहे, बुधवारी तुम्ही पहिल्या आठवड्याच्या बुधवारी तुम्ही कार्यक्रम घ्या आणि तिसऱ्या बुधवारी कार्यक्रम घ्या, तर 100% 200 रुपये सेविकाताईला आणि 100 रुपये मदतनीस ताईला ह्या कार्यक्रमाचे मिळतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे घरपोच आहार, THR ज्याला आपण म्हणतो की दरमहा झालेल्या एकूण नोंदणी असलेल्या लाभार्थ्यांपैकी जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत ही THR पोहोचवणे, साधारणतः 90% हा 25 दिवसामध्ये वाटप करायचा असतो. तर ते सुद्धा सेविकाताई साहजिकच करतात. 100% काम हे होतं. 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांना शालेय शिक्षण देणं, पूर्वशालेय शिक्षण देणं, तर हे सुद्धा आपल्या बहिणी साहजिकच त्या ठिकाणी करतात. अंगणवाडी सुरू करणं, फोटो कॅप्चर करणं किंवा ते उपस्थिती दर्शवणं, नाश्ता असेल किंवा गरम ताजा आहार असेल, ह्याही संदर्भामध्ये आपल्या सेविकाताई आणि मदतनीस ताई चांगलं काम करतात. परंतु अडचण कुठे येते भगिनींनो, आपल्या सर्वांना माहीत असेल की सॅम, त्याच्यानंतर SUW आणि HCM आणि सोबतचं नववं जे आहे महत्त्वाचं ते म्हणजे स्थूल लठ्ठ बालकं आणि दहावं म्हणजे खुजी बालकं यांचं प्रमाण लिहिता लिहिता आणि ते सगळी ॲडजस्टमेंट करता करता वजन उंची मोजता मोजता आमच्या सेविकाताईंच्या नाकी नऊ येत आहेत. आणि म्हणून हे जे 7 निकष पूर्ण केल्याच्या नंतरच प्रोत्साहन भत्ता मिळेल हा जो एक जाचक अट टाकलेली ते तिच्यामध्ये कुठंतरी शिथिलता यावी या संदर्भामध्ये येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये चर्चा होऊन त्यावरती गांभीर्यानं निर्णय होणं हा खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. आपणा सर्वांना माहीत असेल की अतितीव्र उपोषण आणि मध्यम स्वरूपाचं जे कुपोषित असलेले बालकांचं संख्या आहे, ज्याला आपण सॅम आणि मॅम म्हणतो, तर त्या मुलांचं प्रमाण हे मागील महिन्यांच्या तुलनेमध्ये कमी व्हायला पाहिजे चालू महिन्यामध्ये. ते जर झालं तरच सेविकाताईंना आणि मदतनीसताईंना प्रोत्साहन भत्ता मिळतो. परंतु इतक्या तातडीनं हे रिझल्ट्स दिसून येतात का, तर बिलकुलच दिसून येत नाही. ही गोष्ट 100% खरी आहे की EDNFचा जर पॉकेट आपण व्यवस्थित पद्धतीने बालकांपर्यंत पोहोचवलं, पालकांना त्याविषयीची जर खात्री आणि माहिती करून दिली की होय हे अशा पद्धतीनं जर आपण त्यांचं एक काउन्सिलिंग केलं, त्यांचं समुपदेशन केलं, तर ते निश्चित पालक ऐकतात आणि त्या प्रमाणामध्ये निश्चितच NDRFच्या पाकिटांमुळं मुलांच्या वजनामध्ये साहजिकच वाढ होते, कुपोषणाचं प्रमाण कमी होऊ शकतं. परंतु या <coughs> विद्यार्थ्यांचं खोटी जर माहिती आपल्या सेविकाताई भरत असतील, म्हणजे मुलाचं ॲक्च्युली SUW म्हणजे सॅम आणि मॅममध्ये जर तो असेल आणि तो असताना देखील आपण तो आकडा 0 दर्शवला, त्याचे सुरुवातीला काही दिवस पैसे मिळू शकतात प्रोत्साहन भत्त्याच्या माध्यमातून, पण त्याची जर क्रॉस व्हेरिफिकेशन झालं, क्रॉस चेकिंग झालं तर मात्र मग खूप मोठी अडचण होऊ शकते. आणि म्हणून अशा पद्धतीने चुकीच्या मार्गांनी प्रोत्साहन भत्ता मिळवण्याचं काही ठिकाणी होतंय असं निदर्शनास येत आहे. ते होऊ न देणं हे खऱ्या अर्थानं सेविकाताईंना बघावं लागणार आहे. आणि हे टाळण्यासाठी राज्य सरकारने त्या निकषांची जी संख्या आहे ती कमी करणं आवश्यक आहे असं अनेक अंगणवाडी सेविकाताईंचं म्हणणं आहे. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे SUW आणि MUW म्हणजे अतितीव्र कमी वजन आणि मध्यम कमी वजनाची जी मुलं आहेत तर त्याही बालकांचं जे प्रमाण आहे ते बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणं हे गरजेचं आहे. आणि साहजिकच आता हिवाळ्यामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे त्या वातावरणामध्ये वजन त्या ठिकाणी वाढवू शकतं, त्या संदर्भामधलं काउन्सिलिंग पालकांना देणं गरजेचं आहे. HCMच्या बाबतीमध्ये पाहिलं किंवा ज्याला आपण गरम ताजा आहार म्हणतो आणि THRच्या दृष्टिकोनातून घरपोच साठा नोंदणी म्हणजे ज्याला आपण स्टॉक रजिस्टर असं म्हणतो, तर त्या स्टॉक रजिस्टरच्या नोंदणी तुम्ही दरमहा करू शकता. अर्थातच पोषण ट्रॅकर ॲपवरील जी माहिती आहे तर ती तुम्ही साहजिकच व्यवस्थितरित्या भरता, याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. फेडरेशनचं जे कच्चा आहार असतो तर त्याचंही तुम्ही जे नोंदी इत्यादी 1 तारखेला 100% भरता, तर त्यामुळं त्याची काही अडचण फारशी येत नाही. ते स्टॉक रजिस्टर मेंटेन करावं लागतं आपल्याला आणि ते त्याचे जे गुण आहेत किंवा त्याचे जे पैसे आहेत प्रोत्साहन भत्त्याच्या माध्यमातून त्याला फारशा अडचणी येत नाहीत. परंतु अडचण कुठे येते? स्थूल आणि लठ्ठ बालक यांचं प्रमाण. आता प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा ह्यांचं प्रमाण जे ते कमी असणं गरजेचं आहे आणि मग असं असताना ह्या खरं पाहिलं तर अशा विद्यार्थ्यांची संख्याच खूप कमी असते. अशा बालकांना जर आपण नारळ पाणी असेल किंवा कॅल्शियमयुक्त पदार्थ देण्याच्या संदर्भामध्ये पालकांचं जर काउन्सिलिंग केलं तर हाही आकडा कमी होऊ शकतो आणि तो प्रोत्साहन भत्ता आपल्या अंगणवाडी सेविकाताईंना मिळू शकतो. दुसरं महत्त्वाचं फॅक्टर म्हणजे जी खुजी बालकं आहेत यांचं प्रमाणसुद्धा प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आता हे जे 1400, 1600, 1800 आणि 2000 रुपये मिळतात तर हे खूप कमी अशा अंगणवाडी सेविकाताई आहेत की ज्यांना हे पूर्ण प्रमाण मिळतं पैशाच्या दृष्टिकोनातून आणि म्हणून प्रोत्साहन भत्त्याचे जे निकष आहेत त्यामध्ये थोडाफार बदल व्हावा अशी मागणी खूप मोठ्या प्रमाणावरती होते आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये 100% त्यावरती काहीतरी तोडगा निघेल, पर्याय निघेल आणि संघटनांच्या माध्यमातून त्यांच्यावरती जर मोठ्या प्रमाणावरती काम झालं तर मात्र मग ते होऊ शकतं. आता मानधनामध्ये वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून महायुती सरकारनं वचन हे निवडणुकीच्या पूर्वी दिलेलं होतं. आता निश्चितच या संदर्भामध्ये सुद्धा काही पावलं उचलल्या जातात का ते बघावं लागेल. पूर्वीची जी मानधन वाढ आहे तुम्हा सर्वांना माहिती आहे की तो GR काढण्यात आला. GR काढल्याच्या नंतर त्यामध्ये प्रोत्साहन भत्त्याचे जे निकष होते त्यामध्ये बदल करण्यात आला आणि त्यामध्ये वेळोवेळी आता सध्या बदल झालेला आहे. तो जरी भत्ता सेविकाताई आणि मदतनीस ताईंना वेळोवेळी 2000 रुपये जो ठरलेला आहे किंवा 1000 रुपये ठरलेला आहे तो जरी वेळेवरती मिळाला तरीसुद्धा त्यांच्या उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. परंतु प्रोत्साहन भत्त्याचे पैसे न मिळाल्यामुळं सेविकाताईंमध्ये आणि मदतनीस ताईंमध्ये मोठ्या प्रमाणावरती नाराजी असल्याचं एकंदरीत चित्र आहे. पुढचा जो प्रश्न आहे म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या ज्या अनेक अडचणींमुळं इंटरनेटची कनेक्टिव्हिटी असेल, त्या ठिकाणी फेस रिकग्निशन सिस्टीम असेल ज्याला आपण FRS म्हणतो, THRच्या नोंदी करत असताना, उपस्थिती अहवाल दर्शवत असताना, विद्यार्थ्यांचा फोटो कॅप्चर करत असताना, गरोदर माता, स्तनदा माता यांची आईज ब्लिंक करत असताना अनेक वेळा नेटवर्क हे पॉसिबल ते जे सिम कार्ड्स दिलेले आहेत त्यावरती व्यवस्थितरित्या येत नाही असं अनेक सेविकाताईंचं म्हणणं आहे. आणि ही गोष्ट ग्रामीण भागामध्ये तर फार मोठ्या प्रमाणावरती सेविकाताईंना आणि मदतनीसताईंना भेडसावत आहे. त्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवरती जे काम करावं लागतंय, ज्या नोंदी ठेवाव्या लागत आहेत त्याचं प्रमाण कमी जर केलं किंवा त्याला कमीत कमी इंटरनेटचा असेस लागायला पाहिजे अशा पद्धतीने जर काही त्याच्यामध्ये सुधारणा केल्या तर मला असं वाटतं की सेविकाताईंना ते अधिक सोपं जाईल. कारण की अनेक अशा सेविकाताई आहेत की ज्यांना पदरचे पैसे खर्च करून ही माहिती जी आहे तर ती स्वतःच्या नातवाकडनं किंवा इतर लोकांकडनं भरून घ्यावी लागत आहे. निश्चितच या संदर्भामधलं प्रशिक्षण त्यांना मिळालेलं आहे, परंतु तरीसुद्धा मोबाईल कशा पद्धतीने वापरावा याचंही एखाद्या ताईला निश्चितच अडचण येऊ शकते. 99% ताई हे स्वतःहून काम करतात, त्याच्यामध्ये काही शंका नाही, परंतु एखादी ताई निश्चित तिला काही अडचण येतात आणि ते भांबावून जाते अक्षरशः. अनेक वेळेला एखाद्या ताईच्या मागचं ते काय म्हणतात की तिच्या मागे ग्रहणच लागलेलं असतात, तर त्याच्यामध्ये काय आपण विश्वास ठेवत नाही, परंतु अशा पद्धतीने त्यांना सातत्यानं अडचणींचा सामना करावा लागतो. शेवटचं महत्त्वाचं म्हणजे पेन्शन आणि ग्रॅज्युएटीच्या संदर्भामध्ये anganwadi sevika आणि मदतनीस ताई यांनी सातत्यानं शासनाची सेवा करायची. महिला व बालकल्याण विकास विभागाच्या माध्यमातून, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या माध्यमातून येणारी प्रत्येक योजना अतिशय पोटतिडकीनं राबवायची, मेहनतीनं, प्रचंड मेहनतीनं काम करून, रात्रीचा दिवस करून सगळी माहिती वेळोवेळी जी माहिती मागवली जाते सुपरवायझरच्या माध्यमातून किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती वेळोवेळी पाठवण्याचं काम आमची भगिनी नेहमी करत असते. परंतु इतकी वर्ष अखंडितपणे अविरतपणे सेवा केल्याच्या नंतर तिच्या हाती काय मिळतं, तो मोबदला मिळतो का, तिचा सन्मान राखला जातो का, हा प्रश्न आहे. एक तर संपूर्ण आयुष्यभर ज्या anganwadi sevika 200 रुपयापासून 300 रुपयापासून काम केलेलं आहे त्यांच्या खात्यावरती आज जर आपण सेव्हिंग चेक केली तर ती शून्याच्या जवळपास आहे. कुटुंबाचा उदरनिर्वाह असेल, मुलांचं शिक्षण असेल, मुलींचं लग्न असेल किंवा इतर कौटुंबिक जबाबदारी असेल, अनेक अशा सेविकाताई आणि मदतनीसताई आहेत की ज्या विधवा आहेत. अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावरती असताना त्यांच्या उतार वयामध्ये त्यांना कोण सांभाळेल हाही प्रश्न मोठा आहे, हा यक्ष प्रश्न आहे. आणि म्हणून राज्य शासनाने anganwadi sevika आणि मदतनीसताई यांना पेन्शन किंवा ग्रॅज्युएटीच्या स्वरूपामध्ये मानधन मोठ्या प्रमाणावरती मिळावं. गुजरात राज्याने जे केलं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर, तर ते महाराष्ट्र राज्यामध्ये का होऊ शकत नाही, हाही प्रश्न आहे. लाडक्या बहिणींच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने जे पाऊल उचललं अगदी तशाच पद्धतीचं पाऊल anganwadi sevika माध्यमातून सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा उचलले जावं. थोडीफार का रक्कम होईना त्यांच्या खात्यावरती जमा करून तेवढ्याच पद्धतीची रक्कम, तेवढ्याच स्वरूपाची, तेवढंच अमाऊंट राज्य शासनाने सुद्धा जमा करावं, म्हणजे जेणेकरून उतार वयामध्ये anganwadi sevika आणि मदतनीसताई यांना कोणाच्याही समोर हात पसरवण्याची वेळ पडणार नाही. याबद्दल सेविकाताई आणि मदतनीसताई म्हणून तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्की कळवा. यासोबतच आम्ही जी माहिती दिलेली आहे ती योग्य आहे, बरोबर आहे, चुकीची आहे हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. तुमची मत, तुमचे अभिप्राय आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. खूप खूप धन्यवाद.